नमस्कार. सर्व सभासदांच्या माहितीसाठी मजासवाडी सर्वोदयनगर पुनर्विकास प्रक्रियेबद्दलच्या आढावा देण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. जसं गेल्या टायमाला आपण जी लास्ट व्हिडिओ बनवलेली ती 27 जुलैला बनवलेली, त्यानंतर काही घडामोडी घडलेल्या आहेत त्याच्याबद्दल सभासदांना माहिती द्यायचं होतं. त्या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ करत आहोत. आपल्यासोबत अध्यक्ष देखील आहेत या ठिकाणी संजय बने. तर सर्वात प्रथम ॲक्मे जे आपले आज इथे RP बसले आहेत त्यांच्या माध्यमातून म्हाडाला स्टॉप वर्क विड्रॉ करण्यासाठी त्यांनी एक पत्रव्यवहार केला, त्याच्यात आपल्याला देखील CC केलेलं आहे. तर बने साहेब, त्याच्यावर थोडंसं लोकांना माहिती द्या.
जे आता ॲक्मे रियालिटीचे RP आहेत सुबोध कुमार अगरवाल यांनी म्हाडाला एक पत्र लिहिलं आहे आणि ज्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं आहे की जी म्हाडाने स्टॉप वर्क केलेली आहे, या प्रकल्पावरती स्टॉप वर्क केलेली आहे ती त्यांनी विड्रॉ करावी. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की या NCLT प्रक्रियेमध्ये 14 नवीन विकासक त्यांनी त्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं आहे आणि ती प्रक्रिया चालू आहे आणि त्यामुळे त्यांना विश्वास देण्यासाठी ही जी स्टॉप वर्क नोटीस आहे ती विड्रॉ करावी असं त्यांनी त्यांच्याकडे मागणी केली होती. त्याला आपण ऑब्जेक्शन घेतलेलं आहे आणि म्हाडाला पत्र लिहिलेलं आहे की हा जो प्रकल्प आहे या प्रकल्पाचे विकासक आम्ही टर्मिनेट केलेला आहे आणि ती गोष्ट माननीय उच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. विकासकांचे सर्व अधिकार आहेत, डेव्हलपमेंट राईट्स असतील, ते जोपर्यंत हायकोर्टाचा निर्णय येत नाही तोपर्यंत ते त्यांना मिळू शकत नाहीत, कारण त्यांना आम्ही तो करार जो आहे टर्मिनेट केलेला आहे. अशा प्रकारचं कायदेशीर सल्लागारांच्या सल्ल्याने एक आपण पत्र म्हाडाला दिलेलं आहे, त्याची कॉपी RPना दिलेलं आहे आणि इतर विकासक आणि म्हाडाच्या इतर संबंधित खात्यांना सुद्धा त्याचं पत्र आपण दिलेलं आहे.
तर त्याच दृष्टिकोनातून NCLTच्या इतर प्रक्रिया देखील सुरू आहेत. त्यात फॉर्म जीमध्ये असं मेन्शन केलं गेलेलं की ही रिडेव्हलपमेंटचे राईट्स पूर्ण ॲक्मेकडे आहेत. त्याला आपण सुरुवातीलाच ऑब्जेक्ट केलेलं आणि त्या दृष्टिकोनातून आपण NCLT कोर्टात देखील आपण पुढे गेलेलो आहोत आणि त्याबद्दल 7 ऑगस्टला आपली एक हिअरिंग होती, तर त्याबद्दल देखील लोकांना सांगा.
काय झालं होतं, RPने हा जो प्रकल्प आहे हा संपूर्ण ॲक्मेची मालमत्ता किंवा ॲसेट्स आहेत असं त्या फॉर्ममध्ये पब्लिश केलं होतं. त्याला आपण ऑब्जेक्शन घेतलं आणि त्या दृष्टीने माननीय NCLT न्यायालयामध्ये आपण त्याला आव्हान दिलं की पुन्हा आपण तेच म्हणतोय की आम्ही या विकासकांना टर्मिनेट केलेलं किंवा जो करारनामा आहे तो रद्द केलेला आहे, त्यामुळे ना त्यांच्याकडे ही मालमत्ता आहे ना त्यांच्याकडे डेव्हलपमेंटचे राईट्स आहेत. जोपर्यंत माननीय उच्च न्यायालयाचा जोपर्यंत निर्णय येत नाहीत तोपर्यंत त्यांच्याकडे कोणतेही अधिकार नाहीत. त्यामुळे येणारे विकासकांना सुद्धा ही गोष्ट क्लिअरली माहिती असायला पाहिजे की हे संपूर्ण मालमत्ता जी आहे ती आज न्यायप्रविष्ट आहे, हा विषय न्यायप्रविष्ट आहे आणि त्या पद्धतीने त्यांना त्यांचे जे काही प्लॅन्स देतील, प्रपोजल देतील तर त्या दृष्टिकोनातून देतील. यासाठी आपण त्यांना आव्हान दिलेलं होतं आणि त्याची हिअरिंग परवाच्या दिवशी 7 तारखेला 7 ऑगस्टला NCLT न्यायालयामध्ये झाली. आपले काउन्सिल, आपले NCLT पाहणारे वकील त्या ठिकाणी उपस्थित होते.
रोहन अगरवाल.
JP इन्फ्राच्या वतीने काउन्सिल आणि ॲक्मे रिअलिटीज म्हणजे RPच्या वतीने त्यांचे काउन्सिल होते. पहिलीच सुनावणी असल्यामुळे त्यांचा प्रयत्न होता की आर्ग्युमेंट न होता, युक्तिवाद न होता त्यांना तारीख मिळावी, पण आमच्या काउन्सिलने ती बाब लावून धरली. ते म्हणाले जरी त्यांना रिप्लाय करायला वेळ मिळाला पाहिजे हे मान्य आहे, परंतु सध्याची स्थिती आहे, वस्तुस्थिती आहे ती न्यायालयाच्या निदर्शनास आणणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीने त्यांनी सर्व इत्यंभूत म्हणजे आपण जे टर्मिनेट केलेलं आहे किंवा म्हाडाने स्टॉपवर केलेलं आहे, आपला जो रेंटचा क्लेम आहे, आपण ज्या प्रोसेसमध्ये आहोत ते इत्यंभूत सगळी माहिती न्यायालयाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. आणि आता पुढील सुनावणी एक आठवड्याचा कालावधी त्यांना रिप्लाय फाईल करण्यासाठी दिलेला आहे आणि त्याच्यानंतर ही सुनावणी 22 ऑगस्टला तातडीने होणार आहे अशी आपल्याला माहिती आहे, आपल्याला माहिती देऊ इच्छितो.
मला वाटतं त्याच याच्यात त्यांनी UI प्रोसेसबद्दल देखील माहिती दिली. जज समोर स्वतः त्यांनी सांगितलं की आता नवीन विकासक आलेले आहे, हा प्रोजेक्ट होऊ शकतो, तर तुम्ही देखील समजून घ्या, अशा पद्धतीने त्यांनी तिथे.
येस, हो, नक्कीच त्यांनी त्या 14 म्हणजे पूर्वी जे 17 किंवा 18 विकासक ज्यांनी प्रपोजल्स दिली होती त्यामधून सॉर्ट केलेले 14 विकासक या प्रक्रियेमध्ये असल्याचं माननीय न्यायालयाला त्यांनी सबमिट केलेलं आहे. त्या विकासकांची नावं दिली आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 17 ऑगस्टला ते त्यांचे विकासक प्लॅन्स RPना सबमिट करणार आहेत आणि तातडीने त्यांची 18 तारखेला COC म्हणजे कमिटी ऑफ क्रेडिटर्स त्यांची मीटिंग होईल आणि या प्लॅनबद्दल त्यांचा त्या दिवशी निर्णय होईल. त्या अनुषंगाने आपली 22 तारखेला जी हिअरिंग आहे त्या हिअरिंगमध्ये बऱ्याचशा गोष्टी त्यांच्या वतीने स्पष्ट होतील अशी अपेक्षा आहे.
त्याच प्रकारे क्लेम्सबद्दलचं वारंवार म्हटलं, आपण वारंवार RP सोबत आहोत, मेलामेली चाललेली आहे, त्यांना पत्रव्यवहार चाललेले आहे, पण कुठेतरी एक आनंदाची गोष्ट आहे की कुठेतरी त्यांनी पहिल्यांदा एक्सेप्ट केलं की तुमचं क्लेम्स आहे मी ते कन्सिडर करतो करून.
येस, हा खरंच ही जमेची बाजू आहे आणि आपल्या वकिलांनी सुद्धा म्हटलं हे पॉझिटिव्ह साईन आहे.
तर
आपण जो आपला रेंट आणि इतर मेंटेनन्स किंवा कॉर्पस फंड हा आपला क्लेम आपण त्यांना सादर केला होता. आपण वैयक्तिक न करता त्यांचं म्हणणं होतं की वैयक्तिक क्लेम आले पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या असत्या. आम्ही म्हणजे ठाम राहिलो आणि आम्ही सोसायटीच्या वतीने क्लेम टाकले आणि ते क्लेम काही अंशी बऱ्याचशा प्रमाणामध्ये त्यांनी मान्य केलेले आहेत. मुळात त्यांनी तो कुठल्या फॉर्ममध्ये असायला तो सुद्धा डिस्प्यूट केला होता, पण आपण त्या वकिलांतर्फे त्यांना पत्र दिल्यानंतर हे क्लेम प्रायमा फेसी त्यांनी मान्य केलेले आहेत. होय, त्याच्यामध्ये काही थोडीशी कमी जास्त केलेलं आहे, त्याचं स्पष्टीकरण आपल्याला वकिलांच्या तर्फे द्यायला लागेल. पण सर्वात महत्त्वाचं की रेंट आणि इतर गोष्टी ते मान्य करणार नाहीत असा काही लोकांचा गैरसमज होता, ते सर्व या पत्रामुळे त्यांनी प्रायमा फेसी ते ॲक्सेप्ट केलेलं आहे.
22,500 प्रमाणे भाडं.
फायनल व्हायला वेळ लागेल, ते आपण एक त्यांच्याकडे मुदत घेऊ, एक 8-10 दिवसामध्ये त्यांना क्लॅरिफाय करायला लागेल जो बाकीचा विषय आहेत ते, पण ते क्लेम मान्य झालेले आहेत एवढं आपल्याला या दृष्टी सांगता येईल.
आणि त्याच दृष्टिकोनातून आपण त्याच दिवशी जेव्हा NCLTची ऑर्डर म्हणजे NCLTची हिअरिंग झाल्यानंतर आपण ठरवलं की आपण लोकांमध्ये एक SGM घेऊन लोकांना माहिती देऊ. आणि मला वाटतं त्याच दिवशी आपण एक 7 ऑगस्टला आपण पंत फाउंडेशन ऑलरेडी बुक केलेलं आहे. तर
आपल्या मागच्या मॅनेजमेंट कमिटीमध्ये आपण तो निर्णय घेतला की आपण मागची SGM आपली 14 मार्चला झाली होती, त्याच्यानंतर 2-3 महिन्याचा कालावधी गेला, त्यामध्ये आपण व्हिडिओमार्फत किंवा मेसेज लोकांना देत होतो. आपली AGM व्हायला कालावधी आहे, तत्पूर्वी आपण एखादी SGM घ्यावी असं आपलं मत होतं. जरा आपल्या त्याचा पंत फाउंडेशनचं पण इश्यू होता, त्यांची शेड वगैरे नव्हती, मला वाटतं आता ती झाल्यामुळे आपण तो हॉल 25 तारखेला 25 ऑगस्टला बुक केलेला आहे आणि त्या दिवशी आपण SGM करतोय.
झाले.
25 तारखेला SGM करण्याचं कारण हे की ही जी NCLTची हिअरिंग आहे ती 22 तारखेला आहे, 17 तारखेला विकासक त्यांच्या वतीने प्लॅन देणार आहेत, 18 तारखेला त्यांच्याकडून COCची मीटिंग होणार आहे. म्हणजे या कालामध्ये बऱ्याच काही घडामोडी होतील अशी अपेक्षा आहे आणि 25 तारखेला काहीतरी लोकांना सांगण्यासाठी आपल्याकडे असेल त्या दृष्टीने आपण ही SGM केलेली आहे. हॉल आपला ऑलरेडी बुक झालेला आहे.
धन्यवाद बने साहेब. तर माझी सर्व सभासदांना विनंती असेल, आज जी आपण माहिती आपल्याला दिलेली आहे आपल्या इतर सभासदांपर्यंत पोहोचवा. ज्यांना कोणाला काही शंका असतील ते ऑफिसमध्ये येऊ शकतात संध्याकाळच्या वेळेत आणि आपण ती माहिती अजून स्पष्टपणे समजून घेऊ शकता. तुमची काही शंका असेल तर तुम्ही नक्कीच येऊन भेटा आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. ही एक प्रामाणिक विनंती आमच्याकडून राहील.
अजून एक मागच्याच आठवड्यामध्ये आपण जे विकासकांवरती FIR केलेली होती त्याची सुद्धा सुनावणी झाली आणि आता 27 ऑगस्टला आर्ग्युमेंट किंवा युक्तिवाद होणार आहे, हेही आपल्याला अपडेट देतो.
आर्ग्युमेंट आहे. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.